ठाकरेंचे शिलेदार ठाकरेंचे शिलेदार अंबादास दानवे आज भलतेच फॉर्मात होते. त्यांनी पत्रकार परिषदेत एकापेक्षा एक मोठमोठाले दावे केले, काही गंभीर आरोपही केले. पार्थ पवार प्रकरणात Ajit Pawar राजीनामा देणार होते असा एक मोठा दावा देखील त्यांनी केला. राष्ट्रवादीनं त्याचं खंडन केलं. Mahayuti च्या नेत्यांनी दानवेवर खोटारडेपणाचा शिक्काही मारला, पण दिवसभर या दाव्याचीच चर्चा सुरू राहिली. याचाच आढावा घेणारा हा Special Report पाहूया.
Mahayuti सरकारला वर्ष पूर्ण होण्याच्या आत आतापर्यंतचं सर्वात मोठं पेल्यातलं वादळ आलं होतं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar राजीनामा देणार होते, पार्थला वाचवण्यासाठी सरकारमधून बाहेर पडणार होते. दादांनी सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी केली होती. नाही, हे आम्ही म्हणत नाहीये, तर असे दावे केले आहेत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद भूषवलेले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी.
माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या. अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे.
अंबादास दानवेंच्या दाव्याला त्यांच्या पक्षानं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेनं उचलून धरलं, तर Congress लाही बळ मिळालं. पार्थच्या आडून भाजप अजितदादांवर निशाणा साधत असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला.
कोण कोणाला घोळात घेतंय हेच कळत नाही आहे. हे तीन पक्ष वेगवेगळे आहेत आणि तीन पक्ष एकमेकाला संपवण्याच्यासाठी जे काही कारस्थान करत आहेत त्याच्यातले हे सगळे प्रकार उघडकीला येत आहेत असं माझं मत आहे. अंबादास दानवे देखील माजी विरोधी पक्ष नेते आहेत, ते देखील एखादी गोष्ट बोलताना जबाबदारीनेच बोलतात. त्यामुळे अंबादास दानवेंकडेही पक्की माहिती असल्याशिवाय अंबादास दानवे बोलणार नाही, कारण मी अंबादास दानवेंना चांगला ओळखतो.
निवडणुकीच्या तोंडावरच हे पार्थ पवार प्रकरण काढून त्यांच्या सुभ्यामध्ये त्यांना अडचणीत आणण्याचा प्लॅनिंग प्लॅनिंग आणि प्रयत्न सत्तेतील सहभागी लोकांनीच केलेला आहे. पहिला हा आघात हा होऊ शकतं अजित पवारच्या राष्ट्रवादीवर की त्या रचलेल्या कटाला अजितदादांचा पक्ष हा त्याचा बळी घेण्याचा प्रयत्न केला. पण एक सांगतो, आज नाही तर उद्या हे जे उपद्व्याप चालले त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल, हे आता काही लपून राहिलेलं नाही.
राष्ट्रवादीकडनं तातडीने दानवेंच्या दाव्याचं खंडन करण्यात आलं. खासदार सुनील तटकरे यांनी दानवेंना धादांत खोटं ठरवलं. तर विधान परिषदेची पुढची टर्म मिळवण्यासाठी दानवेंची धडपड आहे असं अमोल मिटकरींना वाटतंय.
धादांत खोटा आहे. अंबादास दानवेने काय वक्तव्य करावं मला माहीत नाही. याच्यात कुठल्याही पद्धतीची चर्चाही नाही, होणं संभवत नाही. आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणाची भूमिका दादांनी खुली केली. पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी पण त्या बाबतीमध्ये खुलासा त्या ठिकाणी केला. मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये गंभीर दखल घेत राज्य शासनाच्या मुख्य सचिवांच्या नेतृत्वाखाली एक समिती सुद्धा गठीत झालेली आहे. त्याच्यामुळे त्याचा अहवाल येईल. पण दादांचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही.
दादांच्या राजीनाम्याची कोणतीही चर्चा झाली नाही असं दादांच्या दोन्ही मित्रपक्षांनी ठासून सांगितलंय.
त्यांच्याकडे जर माहिती असेल ते कदाचित त्या मातोश्री त्या व वर्षाच्या आजूबाजूला असतील तर मला माहीत नाही, पण असे कोणतीही चर्चा झालेली नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं स्टेटमेंट दिलं आहे मुख्यमंत्री या नात्याने, अजितदादांनी त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे. प्रकरण कुठेही बंद नाही आणि म्हणून त्याचा निर्णय काय होईल तो लागेल तेव्हा लागेल. परंतु Mahayuti मध्ये कोणतीही गडबड नाही, कुणाची नाराजगी नाही, कोणी बाहेर पडणार नाही.
खोटारडेपणा आहे. मी होतो वर्षा बंगल्यावर. अंबादास दानवे हे काही वर्षावर थोडी होते तेव्हा, मी त्यावेळी वर्षावर होतो. असा कुठलाही चर्चा झाली नाही. अजितदादा, प्रफुल्ल पटेलजी, तटकरेजी जे आले होते ते एका आपल्या सात आठ विषय या ठिकाणी आता येणाऱ्या पुरवणी मागण्या पुरवणी मागण्याची चर्चा आहे. अजून त्यांनी काही त्या ठिकाणी आपल्या Mahayuti बद्दल काही चर्चा केल्या.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी व्यवहारामुळे हा सगळा वाद सुरू झाला. भाजप पार्थ पवारांना वाचवत आहे असा आरोप अंबादास दानवेंनी केला.
की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटतं.
दानवेंच्या या दाव्याची सुद्धा Congress ने री ओढली. मात्र भाजपच्या वतीने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सगळे दावे खोडून काढले.
पिंपरी चिंचवड, बारा तुमचं ते पुणे जिल्हा असेल किंवा तो सातारा, सांगली या परिसरामध्ये जे प्राबल्य त्या पक्षाचं आहे, काही मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात आहे, तर ते आता राष्ट्रवादी पक्ष पुन्हा बदनाम झाला ना. वडील बदनाम झाले होते त्यावेळेस, भाजपने षडयंत्र रचून त्यांना बदनाम केला, सोबत त्यांना घेतला. आता मुलाच्या माध्यमातून यांना बदनाम करून मुलांनी घोटाळा केलाच, तो घोटाळाच आहे, ते तर लपून राहिलेलं नाही, पण तो टायमिंग जे आहे साधल्या गेला आहे त्यामध्ये निश्चितच हा एक कट आहे, हे कुठेच लपून राहिलेलं नाही.
जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई केली आहे. अंबादास दानवे दानवेला एवढा पुळका का आला अधिकाऱ्यांचा? ज्यांनी चूक केली आहे त्यांना आम्ही दोषी ठरतो आहे. आमच्या महसूलच्या चांगल्या अधिकाऱ्यांना प्रचंड मजबूत आम्ही करतो आहे, पण जे महसूल खात्याला भ्रष्टाचाराचा अड्डा करताय त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. पण जे अधिकारी चांगलं काम करताय त्या अधिकाऱ्याला आम्ही पदोन्नती देतो आहे, त्यांना चांगल्या ठिकाणी पदस्थापना देतो आहे. साडेपाचशेच्या वर अधिकाऱ्यांना आम्ही पदस्थापना दिली आहे. चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी सरकार उभं आहे. जे बदमाशी करतील त्याला जेलमध्ये टाकेल, अशी सरकारची भूमिका आहे.
हा सगळा वाद सुरू होण्याआधीच अजित पवारांनी राजीनाम्याची मागणी करणाऱ्यांना उत्तरही द्यायला सुरुवात केली आहे.
जिल्ह्यातील
राजीनामा मागतायत.
दमानिया तुमचा राजीनामा मागतायत.
हे बघा, त्या
तुम्ही पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
राष्ट्रवादी बाहेर पडली तरी Mahayuti सरकारला धोका नाही हे खरंय. मात्र इतक्या लवकर सत्तेतून बाहेर पडण्याची चूक Ajit Pawar करतील याची शक्यताही कमीच आहे. आणि देवेंद्र फडणवीस अजितदादांना एकटं सोडतील याची शक्यता त्याहून कमी आहे. त्यामुळेच दानवेंच्या दाव्यात तथ्य असलं किंवा नसलं तरी अजित पवारांचं सरकारमधील स्थान तूर्तास तरी अबाधित दिसतंय. अजित पवारांचं सरकारमधील स्थान तूर्तास तरी अबाधित दिसतंय. Bureau report, A B P Majha.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.